कहाँ हो तुम किंग?
kabnur तालुका हातकणंगले येथील जयहिंद नगर परिसरात खाजगी जागेचा वापर कब्रस्तानसाठी होत आहे. त्या ठिकाणी दफन केलेल्यांच्या नोंदीही नाहीत. त्या जागेवर आता प्रार्थनास्थळ बांधण्याचे काम सुरू आहे. याबाबतच्या तक्रारीची दखल घेऊन आज शिवाजीनगरचे पोलीस निरीक्षक राजू ताशीलदार यांनी प्रत्यक्ष पाहणी केली. जागा मालकी आणि त्यांच्या ठिकाणच्या बांधकामाबाबतच्या कागदपत्रांवरूनच नेमके चित्र स्पष्ट होणार असल्याने त्यांनी संबंधितांना कागदपत्र सादर करण्याच्या सूचना केल्या. कबनूरमधील जयहिंदमध्ये खाजगी मालकीची जागा आहे. या जागेचा वापर कब्रस्तान म्हणून केला जात असून प्रार्थनास्थळ उभारण्याचेही काम सुरू आहे. या कब्रस्तानमध्ये दफन केलेल्यांची नोंदही ठेवली जात नसल्याची तक्रार नागरिकांनी ग्रामपंचायतीकडे केली होती. तरीही दुर्लक्ष होत असल्याने ग्रामपंचायत आणि पोलिसांना याबाबत माहिती देऊन नागरिक त्या जागेच्या ठिकाणी जमले. त्यातून अनुचित प्रकार घडू नये म्हणून शिवाजीनगरचे पोलीस निरीक्षक राजू ताशीलदार यांच्यासह पथकाने धाव घेतली. जागा मालकाशी चर्चा करून जागा मालकी आणि बांधकाम परवानाबाबत माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तसेच तक्रारदारांशी चर्चा केली. जागेची पाहणी केली असता त्या ठिकाणी 12 कबरी दिसून आल्या. दोन्ही बाजूचे म्हणणे जाणून घेऊन ताशीलदार यांनी ग्रामसेवकाशी संपर्क साधला असता त्यांनी ग्रामपंचायतीमध्ये बैठक सुरू असल्याचे सांगितले. जागा मालकी आणि त्या ठिकाणच्या बांधकामाबाबतच्या कागदपत्रांवरूनच नेमके चित्र स्पष्ट होणार असल्याने ताशीलदार यांनी जागा मालकास संबंधित कागदपत्र सादर करण्याच्या सूचना दिल्या. यावेळी तक्रारदारांनी खाजगी जागेत दफन करण्याचा प्रकार गंभीर असून परिसर जयहिंद नगर म्हणून परिचित असताना वेगळे नाव देण्याचाही काहींचा प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे या प्रकाराची सखोल चौकशी करण्याची मागणीही केली. आता जागा मालकाने कागदपत्र सादर केल्यावर पोलीस नेमकी काय कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.